नमस्कार, मी Shubhangi, Shubha's all in one चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण स्टफ्ड मँगो कुल्फी बनवणार आहोत. खूप छान बनते, एकदम टेस्टी, एकदम स्वादिष्ट अशी. नक्की ट्राय करून बघा, एकदा खाल तर पुन्हा पुन्हा तुम्ही बनवाल अशा पद्धतीची कुल्फी बनते आणि तुम्ही बाहेरची तर कधीच खाणार नाही ही जर कुल्फी घरी बनवली तर. खूपच स्वादिष्ट अशी बनते, तर नक्की ट्राय करा. तर करूया सुरुवात, आपण कशी बनवायची ते पाहूयात. तर मी इथे एक कढई ठेवलेली आहे गॅसवरती. गॅस अजून मी चालू केलेला आहे, त्याच्यामुळे मी डायरेक्ट गॅसवरती ठेवून दूध टाकते. तर मी इथं अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे जवळपास. आणि आता मी दूध टाकल्यानंतर मग गॅस ऑन करणार आहे. आणि गॅसची फ्लेम फुल ठेवायची दुधाला एक उकळी येईपर्यंत. दुधाला एकदा एक उकळी आली की मग गॅस कमी करायचा. तर पाहू शकता दुधाला उकळी यायला लागलेली आहे आता. तर हलवून घ्यायचं व्यवस्थित. साईड जी आहे ती साईडला साठू द्यायची नाही, त्याच्यामुळे त्याला सतत हलवत राहायचं. आणि इथं मी मिल्क पावडर घेतलेली आहे, ती तीन टेबलस्पून मिल्क पावडर घेतलेली आहे. तर याच्यामध्ये बाइंडिंग एजंट म्हणा किंवा टेस्ट टेस्टसाठी स्वादिष्ट बनण्यासाठी देखील आपण ही मिल्क पावडर टाकू शकतो. मिल्क पावडरऐवजी कॉर्नफ्लॉवर देखील टाकू शक टाकू शकता, पण मी इथं मिल्क पावडर टाकलेली आहे. तसेच मी इथं पाऊण वाटी साखर देखील घेतलेली आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं याला सर्व काही. आणि दू आपण जे मिल्क पावडर टाकलेली टाकलेली आहे त्याच्या गुठळ्या होता कामा नये, यासाठी सतत हलवून ज्या काही झाल्या असेल गुठळ्या त्या फोडून घ्यायच्यात. आणि इथं फ्लेवरसाठी मी वेलची पावडर देखील टाकलेली आहे. आणि काजू, बदाम आणि पिस्ता याचे मी बारीक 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 करून घेतलेले आहे, तर ते देखील आपण टाकणार आहोत. म्हणजे आपलं कुल्फीचं मिक्सचर एकदम रेडी झालेलं आहे. फक्त याला दूध पण पाहू शकता तुम्ही कमी झालेलं आहे. तर याला आपल्याला ह्या दुधाला पूर्णपणे अर्ध करून घ्यायचं आहे. सतत हलवत ठेवायचं, म्हणजे एकदम त्याला टेक्स्चर देखील खूप छान येतं. आणि याच्यात कलरसाठी थोडं मी याच्यात केशर देखील टाकणार आहे. तर केशर टाकलेलं आहे, ऑप्शनल आहे, असेल तर टाका, नसेल तर काही हरकत नाही. आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि थोडं असं पात लूज असेल, जास्त घट्ट नाही होऊ द्यायचं, म्हणजे कारण काय होतं थंड झाल्यानंतर पुन्हा आणि ते जास्त घट्ट होतं, त्याच्यामुळं. तर पाहू शकता खूप छान असं आपलं एकदम व्यवस्थित झालेलं आहे, दूध पूर्णपणे आटलेलं आहे. आणि आता आपण गॅस बंद करून घेतलेला आहे. पाहू शकता थंड देखील झालेलं आहे. तर त्याचं टेक्स्चर पाहू शकता एकदम घट्ट झालेलं आहे. असं आपलं म्हणजे कुल्फी बनवण्यासाठी जे जसं पाहिजे तसं त्याचं बनलेलं आहे व्यवस्थित. तर आता मी इथं दोन मँगो घेतलेले आहेत. तर आपण आहे ना त्याच्या वरची साईड आहे ती जरा मोठी साईड अशी कापून घेणार आहोत, म्हणजे वरून टोपी साय टोपी म्हणला तरी चालेल. तर अशा आकाराचं दोन्ही मँगो आहेत त्याची साईडला कापून ठेवणार आहोत. आणि त्याच्या आतमध्ये जी कोय आहे ती कोय काढून घ्यायची आपल्याला. तर ती पहिल्यांदा चाकून थोडं थोडं साईडनं लूज करून घ्यायचं ते कोयला आणि खालून मग व्यवस्थित दाबून फक्त कोय काढायची. साईडचा गर जास्त येत म्हणजे जास्त ये येऊ द्यायचा नाही, त्याच्यासाठी चाकून थोडं थोडं हलवून ते काढलेलं आहे. पाहू शकता मी तर दोन्ही मँगोतलं काढून घेतलेले आहेत कोय. आणि आता आपण याच्यामध्ये जे आपलं कुल्फीचं जे मिक्सचर रेडी झालेलं आहे ते आपण याच्यामध्ये चमच्याने भरून घेणार आहोत. खूप साधी सोपी रेसिपी आहे आणि एकदम स्वादिष्ट आणि दिसायला देखील एकदम मस्त दिसणारे असे आहे. तर नक्की ट्राय करून बघा आणि कशी वाटते ते देखील नक्की मला सांगा. पाहू शकता मी दोन्ही मँगोमध्ये भरून घेतलेलं आहे आणि जे मँगो आहेत ते मी एका ग्लासवरती ठेवलेले आहेत, म्हणजे असं ते राहणार नाहीत उभे, इकडे तिकडे हलवू शकतात. म्हणूनसाठी एखादी वाटी असेल तर किंवा ग्लासच शक्यतो छोट्या छोट्या तोंडाचा असलेला त्याच्यामध्ये ठेवून घ्यायचे. तर आता मी दोन्ही ग्लासमध्ये दोन ठेवून घेतलेले, त्याच्यावरती त्या टोप्या आपण साईडला कापून ठेवल्या त्या देखील ठेवून दिलेले आहेत. आणि उरलेलं होतं मिक्सचर ते मी एक छोट्या कपमध्ये ठेवलेलं आहे. तर त्याची म्हणलं एखादी कुल्फी बनेल त्याच्यासाठी मी त्याच्यामध्ये भरून घेतलेलं आहे आणि त्याला सिल्वर पेपर लावून ते देखील आपण फ्रीजमध्ये ठेवून देणार आहोत. तर याला जवळजवळ पाच ते सहा तास लागतात सेट होण्यासाठी व्यवस्थित. तर पाहू शकता इथं कुल्फी देखील ठेवलेली आहे ब कुल्फी बनण्यासाठी. मँगो देखील ठेवलेला आहे आणि तो ग्लास देखील ठेवलेला आहे. तर इथं झालेला आहेत पाच तास. पाहू शकता खूप छान असं सेट झालेलं आहे आपलं, एकदम बिलकुल हलत नाही त्याची टोपी आहे तीसुद्धा हलत नाही बिलकुल. तर आता आपण पहिले याला चाकून साईडला करून घेणार आहोत. आणि सुरुवातीलाच आपण मँगो स्वच्छ धुवून पुसून घेतलेले होते, त्याच्यामुळं पाहू शकता आता त्याचे व्यवस्थित काप करून घ्यायचे आहेत आपल्याला. एकदम व्यवस्थित सेट झालेला आहे. तुम्हाला पाहिजे त्या आकाराचे तुम्ही काढून घेऊ शकता. नक्की ट्राय करून बघा कशी वाटते रेसिपी ते देखील नक्की सांगा. आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर मी दाखवते तुम्हाला आता एक, पाहू शकता त्याचं टेक्स्चर पाहू शकता, त्याचा कलर पाहू शकता आणि खायला देखील खूप स्वादिष्ट बनते. नक्की ट्राय करून पहा. जे आपण ड्रायफ्रूट टाकलं होतं आतमध्ये ते देखील पाहू शकता, मस्त असं व्यवस्थित दिसत आहे. आणि वरून थोडंसं मी जे ते ड्रायफ्रूट थोडे ठेवले होते ते वरून आपण टाकून घेणार आहोत. तर कशी वाटली रेसिपी ते देखील नक्की सांगा. खूपच दिसायला छान तसेच खायला देखील एकदम स्वादिष्ट बनते. नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला जर आवडली असेल माझी रेसिपी तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कशी वाटली ते देखील नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही नक्की ट्राय करून बघा. खूप साधी सोपी आहे एकदम.
तर पाहू शकता, आता मी ते एक चमचने साईडला काढून दाखवते. खूप छान बनलेलं आहे, एकदम व्यवस्थित सेट झालेला आहे मँगो प्लस कुल्फी असं. खायला तर एकदम मस्तच लागतं. या आईस्क्रीम पुढं मार्केटमधलं कोणतंच आईस्क्रीम टिकणार नाही. Thank.